नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे संदीप कृषी सेवा या युट्यूब चॅनलवर. इथे आम्ही तुम्हाला शेती, शासनाच्या योजना आणि शेतकरी बांधवासाठी महत्त्वाच्या माहितीबद्दल सांगतो. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल जो काढण्यात आला आहे, म्हणजेच आज म्हणजे 13 ऑक्टोबर 2025 रोजीचा. तर या योजनेचे नाव आहे खचलेल्या व बुडालेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीकरता आर्थिक सहाय्य योजना 2025 ते 2026. तर या योजनेचा जो उद्देश आहे तो यावर्षी खरीप हंगामात राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरी खचल्या किंवा बुडाल्या आहे. त्यामुळे पुढील हंगामात सिंचन करणे कठीण झाले आहे. शासनाने या परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ही योजना जाहीर केलेली आहे. तर या योजनेचा मुख्य लाभ म्हणजे या योजनेअंतर्गत खचलेल्या आणि बुडालेल्या विहिरीच्या दुरुस्तीकरता शासन आर्थिक सहाय्य देणार आहे. प्रत्येक विहिरीसाठी कमाल 30,000 रुपये पर्यंतचा खर्च शासनाकडून मंजूर होईल. त्यातील 50% म्हणजे जास्तीत जास्त 15,000 रुपये आगाऊ दिले जातील आणि काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित रक्कम देण्यात येईल. तर अर्ज करण्याची प्रक्रिया, शेतकऱ्याने आपला गट विकास अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा. अर्जासोबत सातबारा उतारा आणि विहिरीचा पंचनामा अहवाल जोडणे आवश्यक आहे. अर्ज सादर झाल्यानंतर तांत्रिक अधिकारी PTO विहिरीची पाहणी करतील. कामाचा खर्च ठरवल्यानंतर तालुका आणि जिल्हा स्तरावर मंजुरी दिली जाईल. काम पूर्ण झाल्यावर प्रत्यक्ष पाहणी होऊन शिल्लक रक्कम मंजूर केली जाईल. तर दुरुस्त केलेल्या विहिरीचे पूर्वीचे आणि नंतरचे फोटो, जिओ टॅग्स आवश्यक आहेत. तसंच ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत राबविली जाणार आहे. तर जर तुमची विहीर अतिवृष्टीमुळे खचली असेल किंवा बुडाली असेल तर शासनाकडे अर्ज करून तुम्हाला दुरुस्तीचा खर्च मिळू शकतो. अर्ज फक्त त्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आहे जिथे अतिवृष्टी किंवा पूर घोषित झाला आहे. अर्ज सादर करताना सर्व कागदपत्रे नीट जोडा. वेळेत काम पूर्ण केल्यासच उर्वरित रक्कम मंजूर होईल. तर ही योजना शेतकऱ्यासाठी एक मोठा दिलासा आहे. शासनाने स्वतःहून पुढाकार घेऊन विहिरीच्या दुरुस्तीला आर्थिक हातभार लावण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोच. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि संदीप कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.